नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एक नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही पुन्हा एकदा निघालो आहे सह्याद्री फिरायला आणि आज आम्ही आलो आहे अशाच एका गडावरती जो नेहमीच चर्चेत असतो, तो म्हणजे पनवेलमधला कलावंती दुर्ग. तुम्हाला बघा, तो कलावंती दुर्ग आणि तो प्रबळगड. आणि मी आता उभा आहे ठाकूरवाडी बेस विलेजला, जो कलावंतीचा बेस विलेज आहे. हे बघा, पूर्ण पार्किंग एरिया. मी वेनसडेला आहे म्हणून आता कोण नाही येते आणि मॉर्निंगचे साडेसात वाजलेत. तुम्हाला पार्किंगचे रेट ते माहिती पडतील. मी जस्ट आता ट्रेक सुरू करतोय. मी आज पहिल्यांदा सोलो ट्रेक करतोय. थोडा नर्वस आहे पण एक एक्साइटमेंट पण आहे स्वतःमध्ये.